Hello guys, hello guys, welcome. कशा आहात तुम्ही सगळे? मी लीना तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या ह्या डेली ब्लॉग्सवर. I know बऱ्याच दिवसांपासून नाही का तुमच्या सर्वांचा रिस्पॉन्स खूप छान असा येतो आहे आणि बरेचसे जे आहे जे रेग्युलरली कमेंट्स करता आहे. एक दादा तर आहे तो कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओला नाही का काही छान व्हिडिओ असे काही कमेंट करताय. त्या दादाचं पण नाही का अगदी मनापासून हे व्हिडिओमध्ये धन्यवाद करते, thank you बोलते. आणि खरंच तुमचा सपोर्ट मला असाच असू द्या आणि आपले सबस्क्रायबर्स लवकरात लवकर काही ग्रो होतील त्यासाठी मला तुमचा सपोर्ट आणि तुमचा वॉच टाईमची पण खूप जास्त गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर प्लीज नक्की करत जा आणि जे कोणी व्हिडिओ म्हणजे चॅनलवरती नवीन असतील ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता डेली रुटीनचा ब्लॉग मी आता डेली बेसिसवरती शेअर करतच आहे तुमच्यासोबत. सो आजचा पण तसाच काही डेली रुटीनचा ब्लॉग मी शूट करणार आहे. बेसिक अशी काही घरातली कामं वगैरे जे असतील एक्स्ट्राची किंवा आज सॅटर्डे वगैरे आहे, सो सॅटर्डेला कुठली कामं करायला कुठली नाही करायला पाहिजेत अशा काही बेसिसवरती तो माझा ब्लॉग असणार आहे जो की मी शूट करणार आहे. सो प्लीज तुम्ही शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope छान असाल आणि छान असायलाच पाहिजे. हो, मी पण छान आहे. आता ही आजची लगभग जी नाही का सुरुवात अशी काही झालेली आहे. सो जे ह्या व्लॉगमध्ये नाही का मी डायरेक्ट म्हणजे देवांची वगैरेची साफसफाई वगैरे मी आज करत आहे, जे की सॅटर्डे असल्यामुळे सॅटर्डेला करायला पाहिजे किंवा ज्यांना प्रत्येक सॅटर्डेला नाही पॉसिबल त्यांनी ॲटलिस्ट अमावस्या आणि पौर्णिमेला तरी देवघराची साफसफाई करायला पाहिजे. सो मी आज सॅटर्डे आहे त्यामुळे म्हणजे मला पॉसिबल झालं त्या टायमिंगनुसार तशा पद्धतीने मी करून घेत असते. सो मी नाही का आता इथं म्हणजे देव वगैरे जे आहेत ते सगळे काही काढून घेतलं आणि झाडून वगैरे काढलेलं आहे. देवाचं पाट वगैरे जे होतं म्हणजे देव वगैरे ठेवलेलं आहे ते मी कपडा नाही बदलवते इथं, कारण गेल्याच विकेंडला मी कपडा वगैरे बदललेला आहे आणि माझ्याकडे आता जे दुसरे कापड वगैरे आहेत ना देवघरामध्ये ठेवायचे वगैरे किंवा देवांना ठेवायचे पाटावरचे टाकायचे वगैरे, ते दोघं कापड नाहीत का रेड कलरमध्ये आहे. सो त्यामुळे मी कपडा वगैरे चेंज काही करणार नाही आहे. आणि म्हणजे मी ॲस्ट्रॉलॉजर्सचा नाही का किंवा ते जे वास्तू शांती वगैरे जे तज्ज्ञ असतात ना त्यांचे रील्स वगैरे बघितले आहेत इंस्टाग्रामवरती. सो तेव्हापासून मी नाही का हा कापड वगैरे चेंज केला आणि असा रेड कलरचा होता आधीचा तर ग्रीन वगैरे करून घेतला. आता देवांना वगैरे नाही का छान असं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि आज ते पंचामृत वगैरे पण केलं, त्याच्याने पण अभिषेक वगैरे घालून घेतला आणि धुवून वगैरे ठेवून दिला. तर पंधरा दिवसामध्ये किंवा म्हणजे पंधरा दिवसामध्ये साधारण किंवा एक महिन्यामध्ये तरी कधीतरी वेळ मिळाला की तेव्हा पंचामृतने वगैरे आंघोळ वगैरे घालून घेते. आणि जसं की गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की मी श्री स्वामी समर्थांचं जे चरित्र सारामृत आहे त्याचे तीन अध्याय रोज वगैरे वाचत असते. याआधी म्हणजे ते डेली रुटीनमध्ये मी कधी ॲड नाही केलेलं आणि म्हणजे ते एक रुटीनमधून बऱ्याच दिवसांपासून निघून पण गेलेलं होतं. सो त्यामुळे पण ॲड काही करता आलेलं नाही किंवा शूट वगैरे करून तुम्हाला काही दाखवलं नाही. पण आता गेल्या दोन तीन दिवसांपासून करत आहे, सुरुवात करायची म्हटलं, मनावर घेतलं आणि केलं वगैरे. असं देवाचा नमस्कार वगैरे केलं, ते सगळं काही झालं. आणि मग नंतर आपल्या जी घरातली कामे असतात ना ती करायला वगैरे घेतली. आता पोळ्यांचा डबा वगैरे होता तो इथं मस्त छान असा घासून वगैरे घेतला, जेणेकरून स्वयंपाक होत नाही तेवढ्या वेळेपर्यंत आपण तो डबा वगैरे जो आहे ना तो क्लीन वगैरे म्हणजे कोरडा वगैरे होऊन जातो. त्यानंतर नळांना पाणी वगैरे म्हणजे पाणी तर कंटिन्यू असतं, जे पिण्याचं वगैरे पाणी असतं ना जे आम्ही स्वयंपाकाला म्हणून वगैरे वापरतो ते पाणी वगैरे भरून घेतलं मी, हंडा वगैरे छान असा घासून वगैरे. आणि स्वयंपाकामध्ये नाही का मला आज मूगडाळ बनवायची होती. आता तुम्ही म्हणणार की मूगडाळीमध्ये बटाटा कोण टाकतो, सो आता नाही का लहान मुलांना काही गोष्टी खाऊ म्हणजे डाळी साडी खाऊ घालणं तर तर नाही का खूप थोडं म्हणजे माझ्यासाठी नाही तेवढं डिफिकल्ट, कारण माझ्या आर्याला मूगडाळ मुळात आवडते. पण ती मला म्हटली की आलू टाकून मूगडाळ बनव म्हणे. म्हटलं अगं बाई आलू टाकून मूगडाळ कशी बनतात मला नाही माहिती म्हटलं ती. मग म्हणे अगं म्हणे तू करून तर बघ. म्हटलं ठीक आहे बाई. आता ती मुलांचं नाही का किंवा कुठल्या पद्धतीची डिमांड असेल किंवा काय असेल ते काही खरं नाही. आणि तिला एक छोटंसं निमित्त होऊन जातं मग काही गोष्टींना की मग मला हे खायचं नाही किंवा ते खायचं नाही आहे. सो ते निमित्त नको तिला व्हायला, कारण काय ना असं निमित्त शोधूनच ती मग बाहेरचं पिझ्झा बर्गर वगैरे असं काही डिमांड करते खायला, किंवा तिला मंचुरियन वगैरे हे खूप जास्त प्रमाणात आवडतं, नाहीतर मग ती नको त्या वेळेला मला खिचडी बनवायला सांगते. सो त्यापेक्षा म्हटलं ठीक आहे बाई, आता मूगडाळीमध्ये आलू टाकून का होईना पण मूगडाळ बनवायचीच बनवायची आहे असं काही ठरवलं. आणि काय नाही एक छोटा साईजचा कांदा वगैरे कट करून घेतला, एक आलू वगैरे कट करून घेतला. आता मिरच्या ज्या आहेत ना दोन तीन लाल झालेल्या होत्या, त्या पण थोड्या जाड वगैरे असं करून घेतला आणि त्यामध्ये टाकून वगैरे घेतला. आणि बेसिक मसाले जे आपले घरचे असतात ना ते मसाले वगैरे म्हणजे लाल तिखट, हळद वगैरे आणि धना पावडर वगैरे हे असं काही जे आहे ते छान असं ते कांदा आणि बटाटे वगैरे टाकलं होतं त्याच्यामध्ये कलसून घेतलं. आणि मग नंतर मूगडाळ वगैरे धुवून घेतली. आणि पाणी वगैरे जे आहे ना मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये की पाणी कुठली का भाजी असेल ना मी त्याला गरम वगैरे करूनच टाकते. आणि आज नाही का मूगडाळ वगैरे पण भिजू वगैरे घालूनच ठेवलेली होती मी, कारण हे डाळ वगैरे जे आहेत ना कुकरमध्ये शिजवायला गेली तर ॲक्च्युली ह्या डाळी म्हणजे कधी कधी खूप जास्त शिजून जातात. आणि जेव्हा घरची वगैरे डाळ होते ना त्या टायमिंगला मी नाही का डाळ कुकरमध्ये शिजवायची, पण जेव्हापासून आता हे किराणा दुकानची डाळ वापरते ना त्यात मला अंदाजच कळत नाही. सो म्हटलं ठीक आहे ही नाही का कढईतच शिजवलेली बर बरी असेल. सो गरम पाण्याने वगैरे नाही का तिला थोडासा छान असा इफेक्ट पडून जातो. आणि छान अशा गोड गप्पा मारत मारत आर्यासोबत नाही का माझ्या चपात्या देखील मी करून घेतल्या.
आता ती जर किचनवरती बसली आणि कुठलीही लेडीज असेल तिला हा सेम प्रॉब्लेम नाही का प्रत्येक स्त्रीला असतो की आपण स्वयंपाक करत असताना मुलांना किचनवरती बसायला किती प्रमाणात आवडतं आणि त्यांना तिथं व्यवस्थित म्हणजे एकीकडे आपलं जे असतं ते आपल्याला काम करायचं असतं आणि दुसरं म्हणजे टार्गेट असं असतं की किंवा टास्क असं म्हणू शकतो आपण की यांना बघणं असतं. आता ती कितीही मोठी झाली असली तरी नाही का लहान मुलं म्हटलं म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये केव्हा कुठली कोणत्या पद्धतीची काय खुरापत येऊन जाईल आणि ते काय करतील त्याचं काही गॅरंटी नसते. सो जेवण वगैरे झाल्यानंतर नाही का मला तरी थंडी वाजायला लागते आणि जेवण झाल्यानंतर छान असं स्वेटर वगैरे घालून घेतले आणि पुढच्या कामांना लागली मी. आता पुढची कामे म्हटलं म्हणजे नाही का ऑलमोस्ट माझे सगळी कामं काही झालेलीच असतात, फक्त किचन नाही का थोडंफार आता भांडी वगैरे घासलं ना थोडंसं असं म्हणजे थोडं असं वाटतंच आपल्याला की थोडंफार राहिलेलं आहे किंवा असं ते क्लीन वगैरे करून घेतलं आणि जेवणानंतरची जी दोन चार काही भांडे होती ती भांडी वगैरे घासायला करून घेतली. आणि जेवणानंतर तर सांगू का मला तरी काम करायला काही होत नाही. सो त्यासाठी होईल तेवढे सगळे कामं मी जेवणाच्या आधी आवरून घेते. पण आज काही प्रमाणात असं झालेलं होतं की मला भूक लवकर लागून गेलेली होती, त्यासाठी मी फरशी पुसायचं आणि झाडायचं वगैरे राहिलं होतं. म्हटलं आता हे कामं नंतर करते, पण त्याआधी किचन वगैरे तर ऑब्वियस आहे की माझं क्लीनच असतं, सो त्यामुळे काही जास्त काही त्रास होत नाही त्या गोष्टीचा. सो ते सगळे काही कामं करून घेतले आणि आज दुपारच्याला नाही का थोडंसं म्हणजे थकवागत जाणवतच आहे. सो डायरेक्ट थोडं दुपारी झोपलं वगैरे नंतर नाही का आता हा ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळचा शूट करत आहे. आता एक ड्युटी संपली म्हणजे नाही का जशी वेळ नाही का ही शिफ्टमध्ये चेंज होत राहते, जशी early morning, morning, evening, afternoon असं काही असतात ना. आता तशी माझी आफ्टरनूनची ड्युटी संपून इव्हिनिंगची चालू झालेली आहे आणि इथं आपला व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.